सात बाराच्या बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. पुरोगामी विचार जपण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत करवीर विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीसोबत राहणार आहे. पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील यांना शेकापचा पाठिंबा राहील अशी घोषणा माजी आमदार संपत बापू पाटील यांनी केली. करवीर तालुक्यातील कोथळी इथं शेकापच्या मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा करवीर तालुक्यातील कोथळी इथं पार पडला. माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील यांना येणाऱ्या निवडणुकीत पाठिंबा देण्याचा निर्णय मेळाव्यात घेण्यात आला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार संपत बापू पाटील होते. भोगावती साखर कारखान्याचे संचालक के बी पाटील, क्रांतिसिंह पवार पाटील, भोगावतीचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, बाबासाहेब देवकर, प्रमोद पाटील, संभाजी पाटील, शरद पाटील यांची भाषणं झाली. पुरोगामी विचार जपण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याचं संपत बापूंनी जाहीर केलं. जिल्हा बँकेचे संचालक राजेश पाटील, भोगावतीचे संचालक अक्षय पवार पाटील, पी एस पाटील, एकनाथ पाटील, रघुनाथ पाटील, सर्जेराव पाटील, अमित कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.